पांढरे झालेले केस लपवण्यासाठी किंवा केसांना नवा आकर्षक लूक देण्यासाठी अनेक जण हेअर कलर किंवा डाय लावतात. बाजारात मिळणारे हे सिंथेटिक रंग केसांना लगेच गडद रंग देत असले तरी त्यातील हानिकारक रसायने केस आणि त्वचेसाठी धोकादायक ठरू शकतात. यामुळे केस कोरडे होणे, तुटणे किंवा ॲलर्जी होणे अशा समस्या वाढतात. जर तुम्हाला पांढऱ्या झालेल्या केसांना लाल किंवा बर्गंडी रंगात रंगवून हटके लूक करायचा असेल आणि त्याच्यासाठी रासायनिक रंगाचा वापर टाळायचा असेल तर मेहंदी हा सर्वोत्तम पर्याय आहे. पण नुसत्या मेहंदीने केसांना हवा असलेला गडद लाल रंग येत नाही. यासाठी मेहंदीमध्ये एक खास नैसर्गिक घटक मिसळण्याची गरज असते. केसांना मेहंदी लावताना गडद रंग येण्यासाठी आपण चहा पावडरचे पाणी, दही, मेथीदाणे असे अनेक पदार्थ घालतो. यामुळे मेहंदीला नैसर्गिक लाल गडद रंग येऊन केसांवर देखील छान रंग चढतो. परंतु या सगळ्या पदार्थासोबतच एक जादुई पदार्थ मेहंदीसोबत मिसळल्यास केसांना खोलवर पोषण मिळेल. एवढंच नाही तर त्याचबरोबर हानिकारक रंगाचा वापर न करताना केसांना हवा असलेला चमकदार लाल किंवा बर्गंडी रंग मिळेल. हा खास घटक कोणता आहे आणि तो मेहंदीत कसा मिसळायचा ते पाहूयात. केसांना लाल किंवा बर्गंडी रंग देण्यासाठी कात म्हणजेच कत्ता वापरा. मेहंदीमध्ये मिसळायचा तो खास पदार्थ म्हणजे कात. विड्याच्या पानांमध्ये वापरला जाणारा हा नैसर्गिक पदार्थ मेहंदीच्या रंगाला एक वेगळी आणि गडद लाल किंवा बर्गंडी रंगाची छटा देण्यास मदत करतो. रासायनिक रंगाच्या तुलनेत हा एक सुरक्षित आणि सोपा घरगुती उपाय आहे. केसांना लाल किंवा बर्गंडी रंग येण्यासाठी मेहंदी कशी भिजवावी? केसांना लाल किंवा बर्गंडी रंग येण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात काताचा एक छोटा तुकडा घालून त्याचा रंग पाण्यात उतरेपर्यंत तो पाण्यात भिजत ठेवावा. याच पाण्यात चमचाभर मेथीदाणे देखील घालावेत. मेथीदाणे आणि कात एकत्रित रात्रभर पाण्यात भिजत ठेवावे. एका भांड्यात पाणी घेऊन ते व्यवस्थित उकळून घ्यावे. मग या पाण्यात चमचाभर चहा पावडर घालून मिश्रण व्यवस्थित गरम करून घ्यावे.
आता भिजवून घेतलेले मेथीदाणे आणि कात मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची एकत्रित वाटून पेस्ट तयार करून घ्यावी. एका बाउलमध्ये मेहंदी पावडर घेऊन त्यात मिक्सरमध्ये वाटून घेतलेली मेथीदाणे आणि कात यांची पेस्ट घालावी. मग यात चहा पावडरचे पाणी गाळून ओतावे. सगळ्यात शेवटी सगळे मिश्रण चमच्याने कालवून एकजीव करून घ्यावे. मग झाकण ठेवून मेहंदी किमान तीन तास व्यवस्थित भिजून द्यावी. तीन तासानंतर तयार मेहंदीची पेस्ट केसांवर ब्रश किंवा हाताने व्यवस्थित लावून घ्यावी. केसांवर ही मेहंदी सुकेपर्यंत किंवा दोन ते तीन तास तशीच राहू द्यावी. मग पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यावे. लगेच शॅम्पू वापरू नका. शॅम्पू दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी वापरावा. त्यामुळे रंग केसांमध्ये व्यवस्थित सेट होईल. मेहंदीत कात घातल्याने मेहंदीचा रंग केसांवर व्यवस्थित सेट होतो आणि केसांना सुंदर नैसर्गिक टोन मिळतो. आपण केसांमध्ये झालेला फरक पाहू शकता. केसांवर हलकासा लाल बरगंडी रंग आला दिसेल. अशा प्रकारे आपण पार्लरला न जाता किंवा हानिकारक हेअर कलर, ड्रा डाय यांचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने केसांना रंगवू शकता. केसांना अधिक चांगला रंग येण्यासाठी लक्षात ठेवा. एक. चहाचे किंवा कॉफीचे पाणी मेहंदी भिजवण्यासाठी वापरावे. दोन. गडद रंगासाठी मेहंदी कायम लोखंडाची कढई किंवा भांड्यात भिजवावी. तीन. रंगाची तीव्रता वाढवण्यासाठी आपण मेहंदीत लिंबाचा रस देखील घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.